नमस्कार, आज आपण खिचडी बनवणार आहोत. भरपूर भाज्या टाकून बनवणार आहोत. जसं आपण बघू शकतो, खिचडी ही साध्या भातापेक्षा जास्त पौष्टिक बनते, कारण आपण त्याला डाळीसोबत शिजवत असतो. मग त्याच्यामुळे त्याचं जे इन्सुलिन रेझिस्टन्स असतं ते थोडंसं कमी होतं. तर आपण आता बघूया कसं बनवायचं. मी या भाज्या सगळ्या कापून ठेवलेल्या आहेत, हे बघू शकता तुम्ही. आधी इथे आपण दोन कांड्या, अशा छोट्या दोन कांड्या लसूण सोलून ठेचून ठेवला आहे. 3 छोट्या मिरच्या कापून ठेवल्यात. इथे बटर आहे थोडंसं, मी टाकणार आहे. बीन्स आहेत, फरसबी कापून ठेवलेले आहेत. तुम्हाला जसं आवडतं तेवढ्या तुम्ही भाज्या घ्या. कोणाला जास्त फरसबी आवडते, कोणाला नाही आवडत, तर तशी तुम्ही तुमच्या हिशोबाने वरखाली करू शकता. कांदा, 3 छोटे कांदे कापून घेतलेले आहेत आणि तेवढेच टोमॅटो. 3 कांदे मी कापून ठेवलेले आहेत इथे आणि तेवढेच टोमॅटो घ्यायचे, तर 3 टोमॅटो इथे कापून ठेवलेले आहेत. इथे 2 छोटे बटाटे आणि 1 छोटा गाजर कापून ठेवलेला आहे आणि थोडेसे वाटाणे घेतलेले आहेत, वाटी, अर्धा वाटी. तर बघूया आता कसं बनवायचं. इथे मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी 4 चमचे तेल टाकते. गॅस चालू आहे आणि त्याच्यामध्ये आपलं थोडंसं बटर टाकते. तुम्ही बघू शकता आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण आपले बटाटे आणि गाजर टाकूया. थोडा वेळ परतून घेऊया आणि मग बीन्स टाकूया. बीन्स पण टाकून घेऊया आता. चांगलं असं कलरफुल दिसतंय. असं म्हणतात की जेवढा भाजीला कलर असतो तेवढं पोषण असतं त्याच्यामध्ये. तर छान अशी परतून घ्या चांगलं. आता वाटाणे पण टाकून थोडे परतून घेऊया.
आता टोमॅटो टाकूया. आणि आता थोडीशी मेहनत घेऊन ह्याला चांगलं परतून घेऊया. जोपर्यंत हे परततंय तोपर्यंत आपण आपले तांदूळ आणि मूग धुवून काढूया. आपल्या भाज्यांवर आपण झाकण ठेवलेलं आहे गॅस कमी करून, थोडेसे शिजतायत ते, तोपर्यंत आपण भात आणि तोपर्यंत आपण तांदूळ आणि डाळ धुवून काढूया. तर मी 1 कप तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 कप तांदूळला आपण पाव कप मुगाची डाळ घेणार आहोत. आणि ह्याला आपण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून काढायचं जोपर्यंत पाणी क्लिअर नाही निघत. मसाल्यांमध्ये आपण अर्धा चमचा हळदी घेणार आहोत, 1 चमचा लाल तिखट घेणार आहोत. तुम्हाला तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि 1.5 चमचा धना पावडर घेणार आहोत. आणि चवीनुसार मीठ, जे मी 1.5 चमचा टाकते. हा मॅजिक मसाला आहे, हा पण मी थोडासा टाकते. आपल्या भाज्या आता 5 ते 7 मिनिटं शिजत बसलेल्या होत्या. ह्यांना आपण काय
शिजत बसलेल्या नाही, शिजत होत्या.
हां,
शिजत होती आपली भाजी.
आपल्या भाज्या 5 ते 7 मिनिटं शिजत होत्या. मी अधूनमधून त्यांना मिक्स करत होते, म्हणजे ते खाली चिटकत नाहीत. आता आपण आपले मसाले टाकूया त्यांच्यामध्ये. मसाले सगळे टाकूया.
आणि आपण जे धुवून काढलेले मुगाची डाळ आणि तांदूळ आहे हे पण टाकूया. आता आपलं पाणी टाकूया. आता आपण 1 कप तांदूळ आणि पाव कप डाळ टाकलेली आहे, तर मी 2.5 कप पाणी टाकणार आहे. आम्हाला जरा सुका भातच आवडतो, म्हणजे सुकी खिचडीच आवडते आम्हाला, तर आम्ही नॉर्मल जो भात बनवतो तेवढंच पाणी टाकतो. पण तुम्हाला जर तुमची खिचडी जास्त ओली आवडत असेल तर तुम्ही पाणी जास्त टाकू शकता. तर 2.5 कप पाणी टाकलेलं आहे आता मी. ह्याच्यामध्ये आता थोडीशी आपण कोथिंबीर टाकून ह्याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करायचं म्हणजे
व्यवस्थित मिक्स करा.
भाज्या आणि मसाले,
भाज्या आणि मसाले व्यवस्थित मिक्स करा. मिठाची चव वगैरे घेऊन ॲडजस्ट करा हवा तर. आता 3 शिट्ट्यांनंतर आपला कुकर गार झालेला आहे, तर ह्याला खोलून बघूया. तुम्ही बघू शकता आपली खिचडी छान शिजलेली आहे. तर आपण वाढून घेऊया. छान अशी हेल्दी झालेली आहे. आपण ह्याच्यावरती थोडी कोथिंबीर टाकूया गार्निश म्हणून. तुम्ही पापड, कांदा, लोणचं आणि लिंबू ह्याच्यासोबत तुम्ही सर्व करू शकता. खूप छान, सोपी आणि सिंपल अशी खिचडी आहे, पण टेस्टी पण खूप बनते आणि हेल्दी पण खूप आहे. तर तुम्ही बनवून जरूर बघा आणि बनवून झाली की ती आम्हाला सांगा कमेंटमध्ये की कशी झाली. लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा या व्हिडिओला. तुमच्या लाईक्समुळे आम्ही असे व्हिडिओ घडी घडी बनवत राहतो. धन्यवाद.